मी रमेश गुळभीले, अ, केज येथील रहिवासी असून मी एक अ, पत्रकारितेचं काम करतो आणि एक व्यावसायिक आहे. पण अ, मला असं दिसून आलं की बाबा हे आजकालचे राजकीय पुढारी नुसतं जाती जातीत भांडणं लावून समाजाचा गैरवापर करत आले. म्हणून लोकशाहीनं दिलेल्या अधिकाराचं मी अ, हे करून एक खासदारकीचं नि- निवडणूक लढण्याची माझी इच्छा झाली आणि माझे सहकारी आहेत सर्व मित्रपरिवार, अ, जिल्ह्यातील लोक, शेतकरी, सामान्य यांनी मला थोडं फोनवर अ, हे दिलं की बाबा तुम्ही निवडणूक लढवा. तर मी म्हणलं बाबा माझं तर हे काम नाही, माझं राजकारण व्यवसाय नाही, पण तरी सगळ्यांनी मला फोर्स केल्यामुळं मी निवडणूक लढवायचा मग सगळ्याच्या म्हणण्यानुसार निर्णय घेतला. आणि आता मी नंतर मी फक्त सर्वसामान्याच्या प्रश्नाकडे ह्याच्या लक्ष देणार, कारण ही जाती जातीमध्ये ह्या पा- मातब्बर पुढाऱ्यांनी, प्रस्थापित पुढाऱ्यांनी आतापासून फक्त भांडणं लावण्याचं काम केलं. त्याच्यामुळं गोरगरीब जनतेवर, सामान्य शेतकऱ्यावर सगळं अन्याय झालेला आहे आतापासून. तर कुठंतरी एक समजा जर मला जनतेनं साथ दिली आणि मला निवडून दिलं तर मी त्याची वाचा फोडण्याचं काम शंभर टक्के करीन, एवढी मी गवाही देतो. बाकी जनतेनं, जनता सुज्ञ आहे, त्यांनी काय ती योग्य तो निर्णय घ्यावा.